नमस्कार धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आज आपण पिझ्झा बनवणार आहोत त्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे हा पिझ्झाचा बेस आहे हा खालच्या साईडने आपण जरा गरम करून घेणार आहोत गरम झालेला आहे एक साईडनेच खालून भाजून घ्यायचं आहे आता आपण ह्याच्यावर बटर लावून घेणार आहोत आपण ह्याच्यावर पिझ्झा सॉस टाकून घेणार आहोत आणि हे मेहोनीज आहे बर्गरचं ते टाकून घेणार आहोत हे मिक्स करून घ्यायचं आहे तर मी ह्याच्यावर भाज्या टाकून घेणार आहे ह्याच्यासाठी मी डोबळी मिरची घेतली हिरवी पिवळी घेतली आहे कांदा आहे टोमॅटो घेतला आहे आणि पनीर घेतले पनीरचे पीस तुकडे करून बारीक बारीक घेतले आता आपण हे सगळं टाकून घेऊया याच्यावर तुम्ही मक्याचे मक्याचे कणी दाणे परत मशरूम हे पण घेऊ शकता आपण ह्याच्यावर पेरी पेरी मसाला येतो स्मिथ अँड जॉनचा तो टाकून घेऊया ऑरिगॅनो टाकून घेऊया आणि थोडे चिली फ्लेक्स टाकूया आपला तापलेला आहे ही प्लेट टाकून कारण खाली तो हे होईल आणि लास्टला ह्याच्यावर चीज स्लाइस आहे ती मी तुकडे करून टाकणार आहे घेतले आता ही चीज क्यूब्स आहे ती आपण किसून घेऊया याच्यावर आपण हे ठेवून घेऊया आणि ह्याच्यावर झाकण ठेवून एक दहा मिनटं ठेवायचं आहे थोडा गॅस मिडियम ठेवायचा आहे ज्यांच्याकडे ओन नाही त्यांच्यासाठी हे मी ट्रिक सांगितलेली आहेत आपण पॅनमध्ये करू शकतो पिझा त्यामुळे ओन नाही मग आपण कसं करायचं लहान मुलांसाठी आपण हे देऊ शकतो लहान मुलं आवडीने खातात आता आपण बघूया आपला पिझ्झा झाला असेल गॅस बंद करू आणि आपण पिझ्झा काढून घेऊया तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर तुम्ही त्याच्यानेही पण कापू शकता माझ्याकडे कटर नाही आहे त्यामुळे मी सुरी कापते पण ते सुरीनी ना व्यवस्थित प्रॉपर कापलं जात नाही बघू शकता हा पिझ्झा गरम आहे खूप हे बघू शकता तुम्ही हे बघा कसा वाटला पिझ्झा तुम्हाला नक्की करून बघा त्याच्यावर थोडा पेरी पेरी मसाला टाकून घ्यायचा आहे रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा करून बघा आणि खाऊन बघा बाय